तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी Anujkrishna स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज अशा ठिकाणी आलेलो आहोत की ज्या ठिकाणाला एक मराठवाड्यामध्ये एक सांस्कृतिक अशी एक ओळख आहे. म्हणजेच आज आपण मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील आंबाजोगाई या ठिकाणी आलेलो आहोत. तर मंडळी, या ठिकाणचा आपण ऑलरेडी एक ब्लॉग केलेला आहे जो की आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर तो पण तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. तर मंडळी, या ठिकाणाला सांस्कृतिक ओळख काय आहे, तर आंबाजोगाई परिसरामध्ये आपल्याला अशी भरपूर अशी ठिकाणं बघायला भेटतात. धार्मिक, ऐतिहासिक आणि प्राचीन अशी भरपूर स्थळे आहेत. तर त्यापैकी जोगाई मंदिर जे की योगेश्वरी मंदिर आहे, बाराखांबी मंदिर आहे प्राचीन, तसेच आद्यकवी मुकुंदराज स्वामी यांची समाधी आहे. आपण व्हिडिओ आपण या ऑलरेडी याआधी बनवलेला आहे, तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर दासोपंताची समाधी आहे. अशा प्रकारचे विविध ऐतिहासिक आणि प्राचीन स्थळे आपल्याला या आंबाजोगाई परिसरामध्ये आपल्याला बघायला भेटतात. त्यामुळे या आंबाजोगाई शहराला आत्तापासून नाही तर यादव काळापासून सांस्कृतिक ठिकाण म्हणून अशी एक ओळख आहे. यापैकी आज आपण हत्तीखाना या ठिकाण आपण आज एक्सप्लोर करणार आहोत, जिथे की प्राचीन लेणे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घरबसल्या बघायला भेटतील. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आजचा ब्लॉग इन्फॉर्मेटिव्ह आहे, सो कंटिन्यू करत राहा.
हत्तीखाना हे ठिकाण आंबाजोगाई बस स्थानकापासून 1.5 किलोमीटर आणि आदिशक्ती योगेश्वरी मंदिरापासून 500 मीटर म्हणजेच अर्धा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
तुम्ही बघू शकता इथे सध्या इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, दुरुस्तीचं काम सध्याला चालू आहे. तर मंडळी, या ठिकाणावर आपल्याला आतमध्ये जावं लागतं. हे जे कन्स्ट्रक्शन जे आहे ते पूर्ण जमिनीच्या अंडर आहे. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता हे पूर्ण खडकामध्ये अखंड खोदकाम केलेलं आहे. तर आपल्याला आतमध्ये आल्याच्या नंतर इथे पहिल्यांदा भले मोठे अखंड पाषाणात ते दोन हत्ती बघायला भेटतात आपल्याला. हे बघू शकता तुम्ही इकडे.
आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला साधारण 8 ते 10 फूट उंचीचे दोन हत्ती शेकडो वर्षाच्या इतिहासाची साक्ष देतात.
तर मंडळी, इथे आपल्याला मध्ये एंट्री केले केले आपल्याला पहिल्यांदा इथे एक दोन अखंड पाषाणातले दोन भले मोठे हत्ती दिसतात. तर कदाचित याच नावावरून या ठिकाणाला हत्तीखाना असं नाव पडलं असावं. या मंदिराचं जे खोदकाम आहे ते 1066मध्ये म्हणजे जवळजवळ 1000 वर्षापूर्वीचा इतिहास या ठिकाणाला लाभलेला आहे. तर राजा उदयादित्य याच्या काळामध्ये या मंदिराचं खोदकाम झालेलं आहे. आतमध्ये आल्याच्या नंतर इथे भला मोठा आपल्याला नंदी दिसतो. तर बघू शकता तुम्ही इथे.
येथे आपल्याला सभामंडपात अखंड पाषाणातील मोठा नंदी पाहायला मिळतो, जो की आपल्याला जीर्ण अवस्थेत दिसून येतो. याच सभामंडपात आपल्याला काही शिल्पेही बघायला मिळतात. 1066 मध्ये खोदलेल्या या मंदिराला शिवलेणी, हत्तीखाना, जोगाई मंडप आणि जैन लेण्या म्हणून पण असे वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते.
आपल्याला इथे एंट्री केल्या केल्या पहिल्यांदा दोन हत्ती आपल्याला भले मोठे दोन हत्ती बघायला भेटले आणि नंतर आतमध्ये आल्याच्या नंतर दोन, म्हणजे अशा एकूण आपल्याला चार हत्ती इथे आहेत. त्यामुळे कदाचित या ठिकाणाला हत्तीखाना असं नाव पडलेले आहे. तर मित्रांनो, इथे चार हत्ती आहेत, त्यापैकी बाकीचे तीन हत्ती आहेत ते पूर्ण जीर्ण झालेले आहेत, म्हणजे त्यांचे पूर्ण मोडतोड झालेली आहे. तर त्यापैकी हा हत्ती जो आहे तो थोड्या चांगल्या स्थितीत आपल्याला दिसून येतो. तर तुम्ही
शेकडो वर्षापासून उभे असलेले हे पाषाणातील हत्ती आपल्याला आंबेजोगाईच्या शेकडो वर्षाच्या इतिहासाची साक्ष देऊन जातात. म्हणूनच या आंबेजोगाई शहराला आत्तापासून नाही तर यादव काळापासून सांस्कृतिक ठिकाण म्हणून ओळख आहे. इथेच मागच्या बाजूला आपल्याला अखंड पाषाणातील सभामंडप दिसून येतो. अखंड पाषाणातील खोदकाम असल्यामुळं याला गुहेचं स्वरूप आलेलं आहे.
इथे एक गुफा पण आहे, तर ती पण आपण मध्ये जाऊन एक्सप्लोअर करूयात. तर आपण आता गुफेमध्ये एंट्री केलेली आहे. तर इथे आपल्याला प्राचीन काळातील भरपूर असे शिल्प बघायला भेटतात. अखंड पाषाणामध्ये कोरलेलं आहे, वरून अखंड पाषाण आहे. तर असे एकूण 36 ते 40 असे खांब इथे आहेत, तर त्यावर पूर्ण याचा भार आहे. आपल्याला इथे असे प्राचीन शिल्प आहेत.
या केव्सच्या आतमध्ये आल्याच्या नंतर मागच्या भिंतीवर आपल्याला दगडात कोरलेले हजारो वर्षापूर्वीचे शिल्प आपल्याला बघायला भेटतात. महिषासुरमर्दिनी, नरसिंह, वामन अवतार आणि तांडव करणारा शिव म्हणजेच महादेव अशा वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प आपल्याला इथे बघायला भेटतात. तसेच आतमध्ये इथे छोट्या मोठ्या केव्ज पण आहेत.
इथे आपल्याला जैन तीर्थंकाराचे शिल्पे हे आपल्याला आढळून येतात. त्यामुळे या ठिकाणाला जैन लेणी असं पण म्हणतात.
तर आपल्याला इथे वेगवेगळे प्राचीन शिल्पे आढळून येतात. तर तुम्ही मागं पण बघू शकता. तर इथे तांडव करणारा शिव म्हणजेच महादेव, तसेच वामन अवतार, नरसिंह, महिषासूर मर्दिनी अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला शिल्प इथे बघायला भेटतात. तर इथे तुम्ही मागे पण बघू शकता इथे. आणि जैन तीर्थंकाराची पण काही इथे काही शिल्पे आहेत, त्यामुळे पण याला जैन लेणी असं पण म्हणतात आणि शिवलेणी अशा वेगवेगळ्या प्रकारचे इथे नाव आहेत या ठिकाणाला. इथे एक शिलालेख पण, प्राचीन शिलालेख पण आढळून आलेला आहे. तर इथे अंबाजोगाई प्रशासनाकडे ते तो सुरक्षित ठेवण्यात आलेला आहे. हे जे ठिकाण जे आहे ते या ठिकाणाला जोगाई मंडप असं पण म्हटलं जातं आणि नंतर शिवलेणी आणि जैन लेण्या पण असं पण म्हटलं जातं. तर जोगाई मंडप हे जे नाव आहे ते याचा पूर्ण वेगळाच इतिहास आहे, त्याची वेगळी एक दंतकथा सांगितली जाते आपल्याला, पण मी ती जास्त एक्सप्लोर करणार नाही. तर अशा वेगवेगळे नाव आहेत याला, जोगाई मंडप, हत्तीखाना, शिवलेणी आणि जैन लेण्या असं पण या ठिकाणाला म्हटलं जातं. हे जे पूर्ण आपण इथं स्पेस आतमध्ये जो स्पेस आहे तो बघू शकता. तर हा स्पेस जो आहे तो पूर्ण 8.5 चौरस मीटर इतका आहे. मंडप जो आहे तो पूर्ण कातळात कोरलेला आहे आणि तर हा जो नंदी मंडप आहे तो पूर्ण 8 खांबावर आहे. तर हे ठिकाण जे आहे ते जोगाई मंदिर म्हणजे योगेश्वरी मंदिर आहे आंबेजोगाईचं. तर त्या मंदिरापासून अगदी अर्धा किलोमीटर म्हणजेच 500 मीटर इतक्या अंतरावर वायव्य दिशेला आहे. तुम्ही बघू शकता हे पूर्ण हा खडक आहे आणि पूर्ण जमिनीच्या आतमध्ये याचं कन्स्ट्रक्शन म्हणजे खोदकाम केलेलं आहे 1000 वर्षापूर्वी, म्हणजे 1066च्या काळामध्ये राजा उदयादित्य याच्या काळामध्ये हे खोदकाम पूर्ण या मंदिराचं झालेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकता अखंड पाषाण आहे. या पाषाणाच्या आतमध्ये याचं वरून खालती
कोरीव काम केलेलं आहे
जमिनीच्या अंडर, म्हणजे जसं की वेरूळची जी लेणी आहे
सेम अगदी तशा पद्धतीचं. बहमनी काळामध्ये या जागेचा वापर हत्ती पाणी पिण्यासाठी करत असत.
असं म्हटलं जातं की ते इथून एक भुयारी मार्ग आहे जो प्राचीन काळातील जो की इथे परळी वैजनाथमध्ये इथे निघतो. तर नंतर जे इथून 25 किलोमीटर अंतर आहे, तर 25 किलोमीटरचा इथून एक प्राचीन भुयारी मार्ग आहे असं म्हटलं जातं.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून असेच तुम्हाला इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओज तुम्हाला घरबसल्या बघायला भेटतील. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि घरच्याची सुद्धा. धन्यवाद.